नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लाडकी बहीण योजनामध्ये आता सर्व लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची आणि आनंदाची आणि गुड न्यूज आहे. लाडकी बहीण योजनाबद्दल सातवा हप्ता जानेवारीचा, याबद्दल तर तुम्हाला गुड न्यूज आहेचच. आणखीन तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि आता लाडकीला मिळणार खूप मोठा दिलासा, कारण की लाडकी बहीण योजनामध्ये खूप मोठा बदल केलेला आहे. तर लाडकी बहीण योजनामध्ये काय बदल केलेला आहे हे तुम्हाला जर बघायचं असेल तर लाईव्ह व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो व्यवस्थित आणि पूर्ण बघा आणि नीट ऐका. त्यामध्ये आदितीताई तटकरे काय सांगत आहे, प्रत्येक शब्द, प्रत्येक पूर्ण व्हिडिओ संपूर्ण नीट ऐका, नीट बघा, तरच तुम्हाला कळेल की त्यामध्ये काय गुड न्यूज आहे आणि काय मोठा बदल केलेला आहे. तर लवकर जा आणि मोठा व्हिडिओ बघा.